Shri Swami Samarth. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल शीतल्स कॉर्नरमध्ये. आशा करते सगळ्यांचं रक्षाबंधन खूप छान पार पडलं असेल. उशिरा का होईना सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रक्षाबंधन रक्षाबंधन म्हटलं की नेहमी आठवतात ते लहानपणीचे गोड क्षण. मला दोन सख्खे आणि आठ चुलत भाऊ आहेत, म्हणजेच टोटल दहा. एक मावस भाऊ आहे आणि एक मानलेला भाऊ. दरवर्षी बारा म्हणजेच एक डझन राख्या घ्यायचे मी आणि एक डझन राख्या घेतल्या म्हणून राख्यांच्या किमतींवर मिळ मिळणारा डिस्काउंट याचा आनंद काही वेगळाच. ज्या दिवशी राख्या घ्यायचे त्या दिवसापासून रक्षाबंधनाचा दिवस उजडेपर्यंत आणि गावी जाईपर्यंत असं व्हायचं की कधी एकदा गावी जातोय आणि कधी एकदा रक्षाबंधन साजरं करतोय. आमच्या गावी फार मोठं घर होतं, मोठी पडवी होती. त्या पडवीवर माझे दहाही भाऊ एका शेजारी एक पाटावर बसायचे व आम्ही चारही बहिणी एकापाठोपाठ एक सगळ्यांना राख्या बांधायचो. त्यावेळी गिफ्ट म्हणून मिळणारे टिकल्यांचे पॅकेट्स, केसांना लावणाऱ्या क्लिप्स, हेअर बँड, अगदी दहा रुपयेसुद्धा आत्ताच्या लाख रुपयांपेक्षाही खूप मौल्यवान होते. काही वेगळाच आनंद होता त्या गिफ्ट्समध्ये. सगळ्यांचे मिळून हार्डली शंभर दीडशे रुपये साठायचे, पण खरंच ते दीडशे रुपये म्हणजे आपल्या हक्काचे पैसे आहेत आणि हे पैसे मी स्वतः खर्च करणार आहे, ह्या ही जी भावना होती ना, त्याचा आनंद काही वेगळाच होता. <laughs> खरंच आज इतके पैसे कमवतो, पण त्या पैशांची सर कुठल्याच पैशांना येणार नाही. आता सगळे मोठे झालो, कुणी शिक्षणानिमित्त, कोणी कामानिमित्त, तर कोणी लग्न झालं या कारणांमुळे एकमेकांपासून थोडे लांब गेलो. वर्षातून आधीमध्ये भेटतो, पण रक्षाबंधन निमित्त आवर्जून भेटणं होत नाही. आणि त्या दिवशी आठवतात या जुन्या आठवणी आणि खरंच मन रमून जातं. तुमच्याही अशा काहीतरी रक्षाबंधनच्या आठवणी असतीलच ना? कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. सकाळी सकाळी घर सगळं स्वच्छ करून घेतलं, थोडंसं डेकोरेशन केलं व दाराबाहेर काढली छान सुंदरशी रांगोळी. आज दिदी येणार म्हणून अर्चित थोडा जास्तच एक्सायटेड होता आणि आतुरतेने वाट बघत होता दिदीच्या येण्याची.
तुला राखी बांधायला राखी बांधायला कोण येणार आहे? ती दीदी त्या हातात बांधणार आहे राखी? राईट हँडमध्ये बांधतात. राईट हँड कुठला आहे तुझा? राईट हँड कुठला आहे? हां, तिथे बांधायचे.
त्यानंतर औक्षणाचं ताट बनवून घेतलं. माझा भाऊ म्हणजे स्वप्नील याला आज सुट्टी नव्हती, त्यामुळे कामावर जाण्या अगोदर तो येऊन राखी बांधून जाणार होता. कारण आज एक वाजून पंचवीस मिनिटानंतर पौर्णिमा सुटणार होती, त्यामुळे एक वाजून पंचवीस मिनिटाच्या आत राखी बांधून घेणं जास्त शुभ होतं, म्हणून त्याला सकाळीच बोलावून घेतलं. म्हणूनच लवकर रक्षाबंधनची सगळी तयारी करून घेतली. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सगळ्यात अगोदर येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. Thank you so much.
मी दरवर्षी पहिली राखी ही बाळकृष्णाला बांधते. बाळकृष्णाला छान स्नान घातलं आणि नवीन वस्त्र घातली व बाळकृष्णाला पहिली राखी बांधून घेतली. त्यानंतर भैया आला होता, त्याला त्याचंही औक्षण केलं आणि त्यालाही राखी बांधून घेतली. त्याच्यासाठी सोनपापडी आणि कलाकंदही मिठाई आणली होती आणि त्यानेही माझ्यासाठी एक मिठाईचा बॉक्स आणला होता.
मामा आल्यापासून अर्चितचं सगळं लक्ष मामाने सोबत आणलेल्या मिठाईच्या बॉक्सवर होतं. मी अजून अर्चितला साखर देत नाही, परंतु जेव्हा केव्हा असं काही फंक्शन असतं किंवा बाहेरचे कोणी पाहुणे येतात त्यावेळी मात्र अर्चित नेमका डाव साधतो. मिठाईचा बॉक्स मिळाल्यापासून तो एकदाचा फोड आणि मला त्याच्यात काय आहे ते दाखव आणि तो खाऊ मला दे असं सुरू होतं त्याचं. त्याचं अजून आवरलं नव्हतं, त्यामुळे त्याला रडवणं मला परवडणारं नव्हतं. म्हणून मग त्यातली थोडीशी मिठाई त्याला खाऊ घातली आणि त्याचं सगळं आवरून घेतलं. छान आंघोळ घातली आणि आम्ही मस्त शेरवानी घालून तयार झालो होतो. त्यानंतर सागर मामा आला. दादा आल्यानंतर त्याला छान राखी बांधून घेतली, त्याचंही औक्षण करून घेतलं. शिवण्याला तिच्या मामाकडे जायचं होतं, त्यामुळे दादाही फार वेळ थांबणार नव्हता, कारण आम्ही आमचं सेलिब्रेशन आज रात्री करायचं ठरवलं होतं. पण राखी बांधण्याचा मुहूर्त हा सकाळी दीडपर्यंतच असल्यामुळे दोघंही फक्त सकाळी फक्त राखी बांधण्यासाठी आले होते.
त्यानंतर सुरू झालं शिवण्या आणि अर्चितचं रक्षाबंधन.
अर्चितसाठी हे सगळं नवीन होतं, त्यामुळं तो फार कुतूहलाने हे सगळं बघत होता. कालपासून दीदी येणार म्हणून एक्सायटेड असणारा अर्चित ऐनवेळी मात्र राखी बांधून घेण्यात अजिबात तयार नव्हता. शेवटी कशी तरी त्याला राखी बांधली आणि असं पार पडलं आमचं रक्षाबंधन. आणि आम्ही दीदीला छानसं गिफ्ट दिलं. गिफ्ट मिळाल्या मिळाल्या दीदीची लगबग सुरू झाली गिफ्ट खोलून बघण्यासाठी. हे आहे एक पिगी बँक. याचा रिव्ह्यू मी काही दिवसांपूर्वीच माझ्या चॅनलवर टाकला आहे. तुम्हाला जर तो बघायचा असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन नक्की तो चेक करा. मी अशीच सेम पिगी बँक अर्चितसाठीही मागवली आहे आणि शिवण्यासाठी वेगळं काही गिफ्ट घेण्यापेक्षा सेम पर्पजने मी ही पिगी बँक तिच्यासाठीही मागवली आणि तिला ती प्रचंड आवडली. शिवण्याला या पिगी बँकचं फार कुतूहल वाटत होतं. हा स्टिकर कसला आहे आणि त्याचा उपयोग काय आहे हे सगळं ती मला विचारून घेत होती. या सगळ्या गोष्टी समजून घेत होती. वरून पैसे टाकायचे, मग ते काढायचे कुठून? मग तिला सांगितलं की खालती स्क्रू आहेत, ते काढून तू तिथून पैसे काढू शकतेस. मग हा चार्ट कसला आहे, याच्यावर हे आकडे कसले लिहिलेत, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी ती फार उत्सुक होती. मग तिला या पिगी बँकचा एक छोटासा डेमो दिला. पिगी बँक तर घेतली, पण तिचं उद्घाटन पण तर व्हायला हवं ना.
मग दीदीच्या पिगी बँकमध्ये थोडेसे पैसे टाकून आम्ही या पिगी बँकचं छान उद्घाटन केलं. नंतर मात्र दीदी येणार म्हणून एक्सायटेड असणारा अर्चित दीदीपेक्षा जास्त वेळ मामासोबतच खेळत होता. त्याला सतत जाऊन त्याची राखी दाखवत होता. माझ्याकडेही अशी राखी आहे, तुझ्याकडं आहे का बघ, <laughs> असंच काहीतरी म्हणणं होतं त्याचं. आणि फायनली दीदी आणि मामा घरी निघाले. अर्चितचा मात्र हिरमूड झाला होता. आता दीदीसोबत खेळायला मिळणार नाही याचं वाईट वाटत होतं, त्यामुळं तोही दीदीच्या मागे धावत धावत निघाला. आणि बराच वेळ दीदी गेल्यावरही पॅसेजमध्ये उभं राहून लिफ्टकडे तसाच बघत उभा होता. तर असं झालं आमचं रक्षाबंधन. परंतु त्यानंतर येणार होती अर्चितची आत्तू आणि होणार होतं अर्चितच्या बाबांचं आणि अर्चितच्या आत्तूचं रक्षाबंधन. ताई येणार म्हणून मी स्वयंपाकाचा काय बेत केला होता व कसं पार पडलं अर्चितच्या बाबांचं व आत्तूचं रक्षाबंधन हे बघूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे ज्यावेळी मी नवीन व्हिडिओज टाकेन त्यावेळी त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. So please like, share and subscribe my channel. Also press the bell icon. Keep watching my videos. Thank you so much.